जनसमुदाय हा मराठा समाज बांधवांचा उलटलेला. आज याच ठिकाणी सुद्धा या ठिकाणी हा स्वयंसेवक दीड हजार स्वयंसेवक हे मनोज जरांगे पाटील या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि त्याच पद्धतीने हे जे आहेत सर्व आपण बघू शकता कशा पद्धतीने ही मराठा समाज हा मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागताकरिता स्वागताकरिता उपस्थित आहे. जसे की आपण माझ्यासोबत आता आपण म मराठीवर हे थेट प्रक्षेपण बघत श- बघू शकत आहात. या ठिकाणी आता हिंगोली शहरामध्ये मनोज जरांगे पाटील यांचं आगमन झालेलं आहे. त्या ठिकाणी लाखोच्या संख्येने मराठा समाजाचा समुदाय हा त्याच्यासोबत पायी या रॅलीमध्ये सुरू आहे. यावेळी आपण ऐकू शकता की मराठा बांधवांच्या उत्स्फूर्त अशा एक मराठा लाख मराठा अशी नारा सुद्धा त्यांनी दिला आहे. या ठिकाणी युवा बांधवांचा हा सर्वात जास्त हा उत्स्फूर्त प्रतिसाद आपण बघू शकताय. आपण थेट बघताय म मराठी वर पण बघू शकताय. या ठिकाणी महत्वाचे म्हणजे
तुला काही त्रास नाही ना? तुला काही त्रास नाही ना?
नाही, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याकडे ही रॅली आता निघालेली आहे. काही वेळातच काही वेळातच आता ही छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत पोहोचणार आहे.
यासोबतच एक नवा नारा सुद्धा ऐकायला येतोय, जो की म्हणजे मनोज जरांगे यांचा बालेकिल्ला हिंगोली जिल्हा हिंगोली जिल्हा हा असा नारा आपण ऐकू शकताय. मनोज जरांगे पाटील यांनी दिलेल्या अल्टिमेटमनुसार तेरा जुलैपर्यंत सरकारने काहीतरी निर्णय घ्यावा, अन्यथा याहूनही आता ही शांतता रॅली तेरा तारखेनंतर शांत राहणार नाही असला सुद्धा अल्टिमेटम हा जो आहे मनोज जरांगे पाटील यांचा सरकारला इशारा दिलेला आहे. समाज बांधव हे आता आरक्षणाच्या मुद्द्यावर पुन्हा पेटून उठलेले आहेत. सोबतच आपण बघू शकत असणार तर मनोज जरांगे पाटील यांच्या गाडीच्या पाठीमागे हजारोच्या संख्येने सुद्धा महिला ह्या उपस्थित आहेत. या ठिकाणी त्यांचा आपण बघू शकताय की महिलांचा सुद्धा उत्स्फूर्त प्रतिसाद असा आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतो आहे. त्या महिला इथे हजारोच्या संख्येने आपण जर बघू शकत असाल तर त्या ठिकाणी आपल्याला आ, जसं की आपण ऐकू शकत आहात मरेंगे जीतेंगे हे या नाऱ्यासह हम सब जरांगे या नाऱ्यासह इथे जे आहे आपण बघू शकताय कशा पद्धतीने इथे या ठिकाणी जनसमुदाय हा लोटला आहे. लाखोच्या संख्येने इथे हा मनोज जरांगे पाटील यांच्या आपण बघू शकताय. मनोज दादा हे काही वेळातच आता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याकडे पोहोचणार आहेत. थोड्याच वेळात ते त्या पुतळ्यापुढे जाऊन महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन या रॅलीला सुरुवात करणार आहेत. आपण बघू शकताय इथे महिला सुद्धा मोठ्या संख्येने इथे उपस्थित झालेल्या आहेत.
यायला सरकवा ना यार बाजूला.
महिलांचा सुद्धा या ठिकाणी आपण बघू शकतात आता महिलांचा सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्या महिला सुद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या यांच्या प्रती आपण ऐकू शकत आहात त्यांचा नारा मरेंगे जीतेंगे हम सब जरांगे असा आपण या महिलांचा आपण बघू शकताय काय उत्साह आहे.
इथे जिजाऊ ब्रिगेडच्या सर्व महिलांनी, दोनशे महिलांनी जी आहे स्वयंसेविका म्हणून हे इथे सहभागी झालेले आहेत. आणि या महिलांनी या महिलांनी जे आहे मनोज जरांगे पाटील या रॅलीमध्ये ज्या महिला सहभागी होणार आहेत त्यांच्या सुरक्षेची जबाबदारी जी ही आहे या महिलांनी घेतलेली आहे. आपण बघू शकताय की हा उत्साह हा उत्साह किती उत्तुंग असा आहे.
झेंडे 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 महिला दिसून झेंडे कमी करायला लागते.
बघू शकताय हा जो उत्साह आहे आज हा अवर्णनीय आहे. या उत्साहाला आपण बघू शकताय महिला ह्या मोठ्या संख्येने या रॅलीमध्ये ह्या सहभागी झालेल्या आहे आणि जिजाऊ ब्रिगेडच्या दोनशे रणरागिण्या या रॅलीमध्ये महिला जी आहे संरक्षण प्रदान करताना दृश्य आहेत जे आपण बघू शकताय. हा जो जनसमुदाय हा येत आहे. आता आपण जिल्हा तहसील कार्यालयापर्यंत हा रॅली जनजागृती ही शांतता जन जनजागृती रॅली जी आहे ही हिंगोलीच्या तहसील कार्यालयापर्यंत येऊन धडकलेली असून आता जो आहे जनसमुदाय हा वाढत चाललाय. त्यासोबतच आपण महिलांचा हा जो उत्साह बघू शकताय. सकाळचे नऊ वाजल्यापासून ह्या महिला इथे उपस्थित आहेत. यामध्ये तरुणी, महिला, वृद्धा सर्वांनी हा सहभाग इथे घेतलेला आहे. मराठा समाजाला हे आरक्षण भेटलं, आरक्षणासाठी जे आहे आज हा त्यांचा हा महिलांनी सुद्धा मनोज दादा हे आमचे भाऊ आणि आमच्या आरक्षणासाठी, आमच्या मुलाबाळांच्या आरक्षणासाठी ते लढत आहेत. आणि आम्ही भगिनी सुद्धा आम्ही सुद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या वाघिणी आहोत आणि हे आम्ही दाखवून देणार. आपण बघू शकताय ठिकठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्या यांच्यासाठी महिला, पुरुष, छोटे मुलं सुद्धा, चिमुकल्यांसह सगळ्यांचा हा सहभाग आहे. आपण जर माझ्यासोबत बोलू शकत असाल, हॅलो, हा बोला.
बोला. हा हा अ, दादा, मी सध्या मी लाईव्ह लाईव्ह करत आहे, त्यामुळे मी सध्या तुम्हाला अ, कुणाचा कॉन्टॅक्ट नंबर पाहिजे तुम्हाला? नाही नाही, मी मी आता सध्या रॅलीमध्ये, मला काही नीटचं ऐकायला येत नाहीये. तुम्ही नेमकं काय ठीक आहे.
हिंगोलीला आहे, हिंगोलीला.
जसं की आपण बघू शकता, जनसमुदाय आहे अत्यंत या ठिकाणी अद्भुत असं दृश्य आपण या ठिकाणी जे आहे या पाटील यांच्या सोबत जो समुदाय आहे अद्याप कधी इथे इतका मोठ्या संख्येने उपस्थित झाला नव्हता, जो आता इथे उपस्थित झालेला आपण बघू शकता. थेट हे प्रक्षेपण आपण बघू शकत आहात. या ठिकाणी जो जनसमुदाय रस्ता सुद्धा इथे कमी पडलेला आपल्याला दिसू शकतो. ठिकाणी आता आपण hingoli.